तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मी चाललो आहे छत्रपती शिवाजी मंदिर दादर नाट्यगृहात चाललो आहे. पहिल्यांदाच नाटक बघायला चाललो आहे दादरला. तर मित्रांनो, आजचा जो प्रवास आहे आपला आता भुलेश्वर ते दादर असा प्रवास असणार आहे. तर आजची व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण पहिल्यांदाच चाललो आहे, नाटक बघायला चाललो आहे छत्रपती शिवाजी महाराज नाट्यगृह दादर. तर मित्र वगैरे तिकडे मिळणारच आहेत आपल्याला. तर आजचे व्हिडिओ कसे होते शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो. आता भुलेश्वरवरून मी चर्नी रोडला चालत जाणार आहे. तर बघूया आजचा हा प्रवास कसा असणार आहे ते. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, हे बघा, नवरात्रीची चालू आहे नवरात्र, आणि इकडे गर्दी बघा किती आहे भुलेश्वरला. इकडून चालत जाणार आहे मी आता आणि इकडे खूप सारी गर्दी आहे, कारण मार्केट एरिया आहे, त्याच्यामुळे इकडे गर्दी भरपूर. हा पांझरापोलचा एरिया आहे भुलेश्वरमध्ये, जो पांझरापोल म्हणून आहे ना तिकडचा एरिया आहे. आणि आता इकडून मी असा चालत जातोय. तर मित्रांनो, संध्याकाळ झाले आणि पावसाचं वातावरण आहे. थोडा पाऊस नाही आला तर बरं आहे, कारण छत्री नाही माझ्याकडे. जर पाऊस आला तर भिजायला होईल. मी इकडून आता असं चाललो आहे चालत स्टेशनच्या जवळ, म्हणजे इथून जवळपास 15 मिनटं तरी पाहिजे स्टेशनकडे जायला. तर आता जातोय. तर मित्रांनो, आता स्टेशनच्या जवळ आलो आहे. बघा, ही माझ्या जी मागची साईड आहे ती चर्चगेट साईड आहे. बघा, ट्रेन पण इकडे बघा, ट्रेन वगैरे दिसत आहे. तरी मागची साईड आहे ती चर्चगेट साईड आणि इकडे ह्या साईडला आपल्याला दादरला जायचं आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा, आता आपण जाणार आहोत तिकडे. चला तर मग आपण जाऊया. तिकीट वगैरे अजून घ्यायचं आहे, तिकीट वगैरे घेऊन झालं की आपण जाऊ. तर मित्रांनो, हे बघा, चर्नी रोड रेल्वे स्टेशन आहे. इथे खाली जायचं आता अजून आपल्याला तिकीट नाही काढले. ते वरून ब्रिज दिला आहे, त्याच्यावरून चाललो आहे. इथे तिकीट काउंटर कुठं आहे ते पण माहिती नाही. आणि ह्याच्या इकडे पलीकडे आहे ना चौपाटी, चर्नी रोड चौपाटी आहे ना, ते बघा इथून दिसतंय थोडं, कॅमेऱ्यामध्ये दिसणार नाही. हे बघा, हे इथून समुद्र दिसतंय. बघूया आपण टाईम भेटला तर तिकडे जाऊ कधीतरी. तर हा चर्नी रोडचा रेल्वे स्टेशन आणि ही बघा, ही बिल्डिंग तुम्ही बघितली असाल कदाचित. ही रात्रीसुद्धा मी दाखवण्याचा प्रयत्न करेन जर ह्या स्टेशनला उतरलो तर. हे बघा, हे तुम्ही मुंबईमध्ये राहणाऱ्यांना हे माहिती असेल हे काय आहे ते. तर चला पहिले आता तिकीट घ्यायला जाऊयात. तर मित्रांनो, हे बघा, तिकीट काढून घेतलंय, माटुंग्याचं तिकीट दिलं मला. तर आता ट्रेन कोणती पकडावी ते बघतोय. बघा, ट्रेन इकडे लागले. बहुतेक मी आता स्लोच पकडतो, कारण 5 वाजलेत, कारण दादरला चढणाऱ्यांची परत गर्दी असेल. तर स्लो ट्रेन पकडून जातो मी. इथे बोरिवली लागले, बोरिवली स्लो लागले. आणि तुम्हाला परत एकदा चौपाटी दाखवतो इथून. इथे जवळच चौपाटी आहे बघा.
वय चर्नी रोड चौपाटी. हो हो. तर मित्रांनो, ही चर्नी रोडची चौपाटी आहे, पण आत्ता आपल्याला जायला वेळ नाही आहे. जाऊ आपण तिकडे, कधी टाईम भेटला तर नक्कीच व्हिडिओ बनवेन. आता चला जाऊयात, आपल्याला जायचं आहे दादरला. 5 वाजले इथेच. चला. आणि इथे बघा, चालायला नाही लागत, याच्यावरती उभं राहून खाली जायचं आहे बघा. तर मित्रांनो बघा, ट्रेन आले आणि ट्रेन पकडून आता आपण जायचं आहे दादरला. बघूयात. हे बघा, खाली तर दिसतंय ट्रेन, तर आता ह्याच्यामध्येच आपण जाऊ. हे बघा, ट्रेन पण खाली आहे, तर गेटवरच थांबतो. तर मित्रांनो, आता चर्नी रोडवरून निघालोय. स्लो ट्रेन पकडली, किती वेळ लागेल माहिती नाही, तर स्लो ट्रेन पकडून जातोय. मित्र वगैरे आपल्याला तिकडे भेटणार आहेत. तर बघा, ट्रेन बघा पूर्ण खाली आहे. आणि आता हे बघा चर्नी रोड. तर मित्रांनो, आता आपण दादर रेल्वे स्टेशनला पोहोचतोय. हे बघा, दादरचं रेल्वे स्टेशन आलं आहे आता. आणि गर्दी बघा, स्टेशनवरती गर्दी बघा किती आहे. ही गर्दी आता वाजलेत फक्त फक्त 5:30 वाजलेत आणि तुम्ही ही गर्दी बघा किती आहे. आणि याच्यानंतर आणखी गर्दी होत जाईल पुढे, आणखी गर्दी वाढत जाईल. बाबा, ह्या गर्दी ट्रेनमध्ये चढणं आणि उतरणं म्हणजे डेंजर काम आहे. त्यापेक्षा आपलं गावच बरं आहे. चला आता उतरतो, नाही तर हे माझा मोबाईल वगैरे पडू शकतो एवढ्या गर्दीत चढता उतरता. मोबाईल खिशात ठेवतो. बघा किती गर्दी आहे, भरपूर गर्दी आहे. तर मित्रांनो, दादर स्टेशनला उतरलो आणि आपला मित्र भेटला आहे. मित्र हा भाऊ रत्नागिरीचा आहे. माझे सगळे मित्र असेच आहेत, इकडचे तिकडचे, रायगडचे कमी आणि रत्नागिरीचे जास्त आहेत.
फक्त तू एकटाच वेगळा कुठला तरी आला आमच्यामध्ये.
यांच्यामध्ये मी रायगडचा आणि दादा सचिन दादा, बाकी सगळे रत्नागिरीवाले आहेत. तर आता चाललोय नाटक बघायला. बाकीचे अजून येत आहेत, तर सिग्नल लागलाय, चला पटकन जातो. तर मित्रांनो, शिवाजी नाट्यगृहामध्ये आलो आहे इथे. आणि बघा, इकडे सगळे पोस्टर लागलेत आणि याच्यामध्ये आज आपल्याला ऑल the best. बघा, हा समोरचा जो पोस्टर लागला आहे ते नाटक आपल्याला बघायचं आहे. ते बघण्यासाठी आज इथे मी आलो आहे दादरला. पहिल्यांदाच या नाट्यगृहात आलो आहे. तर बघा, हा समोर जो बॅनर लागला आहे त्याचंच नाटक आहे. तर पहिल्यांदाच आहे, पहिलाच अनुभव असणार आहे नाट्यगृहात बसून नाटक बघण्याचा. हा एक मित्र आला आहे, बाकीचे येत आहेत. बघूयात आता कोण कोण येते नक्की, मला पण माहिती नाही. तर आता आपण त्यांच्यासाठी थांबूयात थोडा. आणि बाहेरच बघा मार्केट आहे इथे.
दादाकडे जाय.
हे बघा, हा इकडून जो रस्ता आहे तो शिवाजी पार्ककडे जातो. शिवाजी पार्क मैदान आहे ना, तिकडे जातो.
ये लवकर लवकर ये.
हे बघा, शिवसेना भवनकडे हा रस्ता जातो. पुढे शिवसेना भवन आहे आपला. आणि हा इकडे दादर मेन रोडच्या बाजूचा मार्केट. हे बघा इकडे दादर आणि हा छत्रपती शिवाजी महाराज.
त्यांनी तिकीटवर काय लिहिलं नाही पण.
तर मित्रांनो, नाटकाचं मध्यंतर झालं आणि आम्ही आता बाहेर आलोय. तुम्ही बघताय हा आपल्यासोबत आहे इंटरवल आणि पाठीमागे सुद्धा आपले मित्र आहेत.
इंटरवल आहे बघा, इंटरवल.
बघा, हा आपला भाऊ महेंद्र तल्याचा आहे, हे गण्या भाऊ, पाठीमागं आदित्य आणि एक आणखी एक मित्र आहे, त्याचं नाव मला पण माहिती.
आशीर्वाद, आशीर्वाद चित्तेड.
तू काय बोलतेस मला काहीच कळत नाही. तू लिहून पण देत नाहीस. बोलू नकोस, ऐकून घे. शेफ होण्या अगोदर मी तुला विचारतोय म्हणून रागवू नकोस.
मला दिसतंय. चल, तू चायनीज नाही जॅपनीज दिसतो. वाव यार मोहिनी, तू कसली भारी दिसतेस.
विजय, तुला खरंच सगळं दिसतंय?
हो मोहिनी, मला खरंच सगळं दिसतंय. तुझी साडी, श्यामची कार्गो, दिलीपचा कुर्ता, तो टिपॉय, तो टीव्ही आणि हा दरवाजा ज्याच्यावर आपण मला दिसू लागले.
Vijay, I can't believe this.
Mohini, you have to believe.
अरे विजय, हात रुपयाचे मोठे एकदम बेस्ट क्वालिटी.
Stop it!
तुझ्याकडनं 500 माणसं येणार आहेत. अरे मग माझी 200 कशाला नको यार? मग अशा मस्त 700 माणसांना बोलव ना यार. 700 माणसं येणार, मोठा हॉल बघायला लागणार, मोठा खूप लोक येणार. मोहिनी, आपण जेवायला मल्टी क्विझिन जेवण ठेवूया आपण. येस, चायनीज, इंडियन, इटालियन, हे बापरे सगळं मला बघावं लागणार. केवढ्या गोष्टी आहेत, दागिने घ्यायचे, कपडे घ्यायचे, खरेदी करायचे. एक छोटासा साखरपुडा पण करायचा आहे मोहिनी. येस, असा साखरपुडा करू ना. आणि फालतू अंगठी काय, एकदम मस्त अंगठी घेईन मी.
हो तेव्हा.
पैसे कमी पडले ना माझी व्हॅन विकेन नाही.
नमस्कार. Thank you, thank you so much.
नमस्कार वा टाळ्या घेतोय भाई.
भाई आहे, भाई आहे तुमचा मोठा.
All the best. Super super.
Thank you, thank you. एक 2 मिनिटं बोलू चालेल?
हो हो, नक्की.
तुम्ही बसा हवं तर प्लीज.
आता बोलणार तो.
हा,
नाही नाही, बसणार नाही मी.
Yes yes.
आपण मागे जाऊया.
तर ऑल the best बद्दल थोडंसं सांगतो.
आवडलं तुम्हाला?
पूर्ण नाटक बघितलं, पूर्ण नाटक बघितलं. पहिली झोपली होती, नंतर पूर्ण नाटक बघितलं तिने.
वा वा वा.
एक मिनिट.
हो, सॉरी.
थोडं असे येऊया का, कारण की ती लाईट हे होतं जरा इकडे.
नाही, तिकडे हे आहे ना.
बस.
तर मित्रांनो, आपला नाटकाचा शो तर संपलेला आहे, शो बघून झालेला आणि आता त्या नाटकाच्या कलाकारांना भेटून आम्ही चाललोय घरी. हे सर्व आपले मित्र परिवार जे आज आपल्यासोबत होते, पहिल्यांदाच यांच्यासोबत मी होतो. बाकी हे तर सगळे नवीन आहेत. बाकी मित्या वगैरे ते गाणे वगैरे असतात ते बघा. सर्व वहिनी पण आज आल्या तिकडे. तर आजचा हा नाटकाचा प्रयोग जो होता तो आम्ही बघितलात. मी सुद्धा या दादरला पहिल्यांदा नाटक बघायला आलो. तर आता 11 वाजलेत आणि चाललोय घरी. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ कशी वाटली हे कमेंटमधून नक्कीच कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढे येणाऱ्या नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. चला तर मित्रांनो, भेटू पुन्हा एकदा अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.